Shri Swami Samarth. मंडळी, जेव्हा देव आपल्या घरात वास करतात तेव्हा तुम्हाला हे संकेत देतात. ते संकेत कोणते आहेत हे बघूयात. <clears throat> जेव्हा तुम्ही झोपलेले असता आणि ब्रह्ममुहूर्तावर अचानक जाग येते, तसेच तुम्ही रोज यावेळी उठत असाल किंवा ब्रह्ममुहूर्तावरच असे कोणते स्वप्न दिसले की तुम्ही मंदिरात पूजा करताय, मंत्रोच्चार करत आहात, तर ब्रह्ममुहूर्तावर दिसलेली अशी स्वप्न देखील सूचित करतात की तुमच्या घरात देवांचा वास आहे. म्हणूनच तुम्हाला अशी स्वप्न पडतात. जर तुम्हाला यावेळी शंखाचा किंवा मंत्राचा आवाज, घंटांचा आवाज किंवा राम राम असा कोणताही जप ऐकू येत असेल तर असा आवाज ऐकला तर देव तुमच्या घरात आलाय हे सूचित करतं. जेव्हा तुम्ही आंघोळ करून सकाळी तयार होता तेव्हा तुम्हाला एक वेगळाच वास येतो. हा एक असा सुगंध आहे जो तुमच्या घरात कोणालाही जाणवत नाही, फक्त तुम्हालाच जाणवतो. ह्या कोणत्याही परफ्यूमचा किंवा अगरबत्तीचा किंवा इतर कशाचाही सुगंध नाही. तुम्हाला फक्त हा सुवास येतो. हा सुवास कोणत्या तरी मंदिरातून येतो. तुम्ही तुमच्या घराच्या मंदिरात जितके जवळ जाल तितका हा सुगंध वाढत जातो. याचा अर्थ आहे की तुमच्या देवघरामध्ये खऱ्या अर्थानं देव आहेत. तर याच्या उलट जेव्हा घरात नकारात्मक ऊर्जा येते तेव्हा तुम्हाला घरातून दुर्गंधी येऊ लागते. पण जेव्हा देव वास करतो आणि सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते तेव्हा तुम्हाला सुगंध येऊ लागतो. जेव्हा तुम्ही पूजेला जाल त्याचवेळी कोणी जीव म्हणजेच कुत्रा, मांजर, गाय किंवा अन्य कुणीही, जसे की एखादा साधू असेल किंवा एखादा भिकारी दारात येत असेल आणि आठवड्यातून वारंवार हे घडत असेल तर तुमच्या पूजेच्या वेळी येत असतील तर याचा अर्थ असा आहे की देव तुमचे दार ठोठावतोय. कारण गोमातासुद्धा माता लक्ष्मीचंच एक स्वरूप आहे आणि कुत्रा भैरोबाचे प्रतीक आहे किंवा भिकारी आला तर तोही देवाच्या कोणत्या ना कोणत्या रूपात येतोय. जर रात्री तुम्हाला स्वप्नात देवाची मूर्ती, देवाचा फोटो किंवा मंदिर येत असेल तर लक्षात ठेवा की तुमच्या घरामध्ये देवाचा वास आहे, तुमच्या घरामध्ये देव राहतायत. हिंदू धर्मात घुबडाला खूपच महत्त्वाचा दर्जा देण्यात आलाय. घुबडाला लक्ष्मीचं वाहन मानलं जातं. त्यामुळं तुम्हाला कुठंतरी घुबड दिसले तर ते अत्यंत शुभ लक्षण मानलं जातं. जर तुम्हाला अचानक कुठंतरी घुबड दिसले तर समजून जा की देवी लक्ष्मी लवकरच तुमच्या घरी येणार आहे.